नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचं छत्रपती संभाजीनगर विभागातलं कृषी सेवक या पदासाठीचं आलेलं जे निवेदन आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. सहा सहा दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे अपडेट आहे. कृषी सेवक भरती दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं जाहिरात क्रमांक तीन दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध आलेली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस I B P S मार्फत विविध परीक्षा केंद्रावर आयोजित ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली आहे. सदर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर विभागाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी व गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुणांची अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराचे प्रवर्गनिहाय गुणवत्ता यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे व या निवेदनासोबत छत्रपती संभाजीनगर विभागाची कृषी सेवक भरती दोन हजार तेवीस अनुषंगाने उमेदवाराची तात्पुरती अंतरिम निवड यादी कृषी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तात्पुरती अंतरिम निवड यादीच्या अनुषंगाने उमेदवारांना खालील प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. तात्पुरती अंतरिम निवड यादीमध्ये उमेदवाराच्या नावाचा समावेश झाला अस म्हणजे ते नियुक्तीस पात्र झालेले नाही असे त्यांनी समजावे. याच्या संदर्भातले संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सहा सहा दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर कृषी सेवक पदासाठीचा आलेले जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं यादीमध्ये नाव आहे त्यांची याद्या अशा प्रकारे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर विभागाची कृषी सेवक या पदासाठीची घेतलेली जी परीक्षा होती तर त्याच्यासाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे त्यांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या प्रकारची माहिती हवी असेल, कुठल्या जिल्ह्याच्या संदर्भातली माहिती हवी असेल किंवा अभ्यासासंदर्भातली कुठल्या अडचणी असतील ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. ही संपूर्ण पी डी एफ जी आहे ती तुम्ही व्यवस्थित वाचा. ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर विभागाची कृषी सेवक या पदासाठी कृषी सेवक दोन हजार तेवीस ह्या जाहिरातीमध्ये परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी हा अपडेटेड व्हिडिओ होता. हे संपूर्ण पी डी एफ वाचण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करत राहा, म्हणजे त्यांनाही याचा नक्कीच लाभ घेता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. हे संपूर्ण पी डी एफ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते, ते बघून तुम्ही कॅटेगरीनुसार तुमचं नाव वगैरे रोल नंबर वगैरे चेक करा आणि बघून घ्या. धन्यवाद.